चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके यांच्या नावानं विविध क्षेत्रातील कार्यरत असणाऱ्या संस्थांना आणि मान्यवरांना दादासाहेब फाळके सिने अकादमी पुणे यांच्याद्वारे दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय सिने अवॉर्ड देऊन गौरवण्यात येतं. आष्टी तालुक्यातील कडा येथील अमोलक शिक्षण संस्थेवर कार्यरत असणारे महेंद्र पेटकर यांना उत्कृष्ट दिग्दर्शक हा पुरस्कार सिने अभिनेत्री मोनालिसा बागल यांच्या हस्ते देण्यात आला. शनिवार दिनांक 16 मार्च रोजी दुपारी 1 वाजता शेरटॉन पंचतारांकित हॉटेल, विमाननगर, पुणे येथे प्रदान करण्यात आला. यापूर्वीही अनुभव या मराठी शॉर्ट फिल्मला 2 आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळालेत. Tejwarta फिल्म्स निर्मित अनुभव या लघुपटाचं लेखन, दिग्दर्शन महेंद्र पेटकर यांनी केलं असून छायांकन शेख हमजान यांनी केलंय. संकलन सय्यद अमन यांनी केलंय. निर्माते अनिस मोमीन व सय्यद बबलू पत्रकार हे आहेत, तर राणी कासलीवाल, हनुमंत निमगिरे, आकाश पेटकर यांनी प्रमुख भूमिका साकारल्यात. बॉलिवूडच्या सुप्रसिद्ध अभिनेत्री मीनाक्षी शेषाद्री व ज्येष्ठ अभिनेते दीपक शिर्के यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी दिग्दर्शक अनिस मोमीन, सामाजिक कार्यकर्ते योगेश पानसरे उपस्थित होते. तसेच डॉक्टर अविनाश सकुंडे, अध्यक्ष दादासाहेब फाळके सिने अकॅडमी, माननीय गणेश विटकर, सहाय्यक मार्केटिंग हेड हे मुख्य आयोजक होते. कला, नृत्य, अभिनय, रंगभूषा यांसमवेत सामाजिक व इतर क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या मान्यवरांचा आम्ही यथोचित गौरव करू शकल्यानं आम्ही कृतज्ञ आहोत व लवकरच मुंबई येथेही भव्य पुरस्कार सोहळा आयोजित करण्याचा मानस आहे, अशी भावना सह आयोजक गणेश विटकर यांनी व्यक्त केली आहे. Tejwarta news network, Pune.
Sanjayji Chordia यांना मी मंचावर आमंत्रित करते. माननीय श्री संजयजी चोरडिया. Suryadatta education foundation.
आपला आवाज आपली सखीच्या संचालिका आणि त्याबरोबरच सोशल मीडियामध्ये अतिशय प्रथितयश नाव म्हणून जिला गणलं जातं अशी माझी मैत्रीण आणि मोठी लाडकी बहीण संगीता तरडे यांचं आगमन. आणि यानंतर ज्याप्रमाणे.